भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त शिरोळ वांजरवाडा गावात छत्रपती फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराला प्रेरित होऊन भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात बुद्धवंदना आणि महामानवास अभिवादन करून मिरवणूक काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौकात मिरवणूक आल्यानंतर छत्रपतींच्या प्रतिमेस पुष्पहार आणि शेर ए हिंद शहीद टिपू सुलतान चौकात पुष्पहार अर्पण करून सामाजिक एकतेचा संदेश या मिरवणुकीद्वारे देण्यात आला. अतिशय शांत वातावरणात आणि जल्लोषात मिरवणूक पार पडली. महामानवाच्या या मिरवणुकीला गावातील सर्व घटकांचे लोक उपस्थित होते. महिलांनीही या जल्लोषात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी गुंडेराव कदम, DK गुरुजी, नितीन कदम, समाधान कदम, किशोर कदम, प्रवीण कदम, मिलिंद कदम, शुभम कदम, सुधाकर कदम, भारतबाई कदम, संतोष कदम आणि गावचे पोलीस पाटील बालाजी धडे, पोलीस प्रशासनातील सांडूर आणि अर्जुने यांचं सहकार्य लाभलं.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.